नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण जळगावच्या रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत जशी आपण मोहीम राबवत असतो आपल्या मावळामध्ये, लोणावळा रेल्वे स्टेशनमध्ये किंवा इतर ठिकाणी, तशीच आम्ही आज इथे जळगावच्या रेल्वे स्टेशनवरती सुद्धा राबवत आहोत. आणि माझ्यासोबत गिरीश कुलकर्णी सर आहेत. तर इथले काही जे निराधार आजी आजोबा आहेत त्यांना आपण नक्की काय मदत करू शकतो याचा आपण विचार करू आणि पाहूयात तरी इथे काही निराधार आजी आजोबा सापडतात का ते. हे खूप मोठं जंक्शन आहे, त्याच्या बाहेर आपल्याला एक महिला सापडलेली आहे. त्या महिलेला आता मदतीची खूप गरज आहे. काय झालं पायाला तुमच्या?
गाड़ी में धक्का देके फेंक देती माँ.
गाडीने धक्का दिलाय.
हो, गाँव
तो
ऐसे करके जाती हूँ.
इसका मतलब तुम्हें चलने नहीं आते. आज आज
रोड खोल लेती हूँ पाका.
पासून येत्या इथे?
कमीत कमी 7-8 महिन्यापासून मला ते दिसतंय.
7-8 महिन्यापासून दिसतात का तुम्हाला इथे? तुम्ही हॉस्पिटल लेके चले, वहां पे अच्छी हो जाओगी ना. चलो हमारे साथ चलना, ठीक है? चलो तुम्हारा थैली ले लो. खूप जुने कागद आहेत तिचे.
हे गोदावरी.
25 जानेवारी 24. दामा. क्यों तुमने ट्रीटमेंट पूरा नहीं किया और तुम निकल आई वहां से?
ना ना, ये हॉस्पिटल से ये हॉस्पिटल हॉस्पिटल से ना ना, हॉस्पिटल से भेजा देती हूँ, हॉस्पिटल हुआ से 40 गाँव हॉस्पिटल से तो भेजा देती हूँ.
अरे यहाँ पे दामा डिस्चार्ज लिखा हुआ है.
आज
क्यों ऐसा करते हो तुम? ठीक नहीं हो पाओगी ऐसे करोगी तो.
इंजेक्शन करके तो खराब कर देती.
अरे क्यों खराब करेंगे वो लोग? डॉक्टर लोग थोड़ी ना खराब करेंगे.
बोला वारिस नहीं है वो जना इंजेक्शन करके खराब कर देती.
ठीक है अभी चलो, ये पूरा जब तक ठीक नहीं होता ना वहीं पे रहना है तुम्हें, ठीक है? ऐसे यहाँ पे मत रहना, ये बैठे बैठे और खराब हो जाएगा, मर जाओगी यहाँ पे तो. कौन आएगा तुम्हें उठाने? भी नहीं आएगा कोई यहाँ पे, है कि नहीं? घर वाले बहुत फिक्र करते रहेंगे तुम्हारी. हाँ बघा किती खराब पाय झालाय. हा किती खराब झालाय, जखम तर ओलीच आहे अजून. चल नहीं पाओगी.
अभी तो उम्र ही क्या है तुम्हारी? 35?
30.
30. तो फिर ऐसे बैठे बैठे क्या फायदा है इधर? बाल बच्चे?
खाना खाना देती हूँ.
बाल बच्चे हैं क्या तुम्हारे?
हो, दुपारी है माँ.
दो?
दुपारी.
लड़कियां दो हैं?
हो.
अरे, घर वालों को खबर कर दें.
नंबर नहीं है माँ.
ठीक है, तो फिर पुलिस थ्रू खबर करवा देते, पुलिस को बोल के चलेगा तुम्हें?
हो.
जवळजवळ 25 जानेवारी 2024ची तारीख आहे आणि आपण टामावरती डिस्चार्ज केलेला आहे. याचा अर्थ अर्धवट ट्रीटमेंट होऊन ती महिला परत आलेली आहे. पण हिची ट्रीटमेंट जर पूर्ण नाही झाली तर हिची जखम अतिशय चिघळण्याची शक्यता आहे आणि तिला चालता पण येत नाही. तर आणि या महिलेला आपण पहिल्यांदा दवाखान्यामध्ये शिफ्ट करूयात. आता आपण 100 नंबरला कॉल करून पोलिसांना या महिलेसंदर्भात माहिती दिलेली आहे आणि आता थोड्या वेळातच पोलीस इथे आपल्याला सहकार्य करण्यासाठी येतीलच. कोणत्याही अर्थाने महिला सुरक्षित नाही आहे. आज ही महिला तरुण आहे आणि तिला तिचं भलं बुरं काहीही समजत नाही. आज तिच्या पायाला एवढी मोठी जखम झालेली असून सुद्धा तिला दवाखान्यात जायचं नाही. पण आपण जे करणार आहोत ते तिच्या भल्यासाठीच करतोय. अर्थातच तिने होकार पण आपल्याला दिलाय. मगाशी नाही म्हणत होती, पण आता मात्र ती तयार झाली आहे. तिला आम्ही थोडंसं कन्व्हिन्स केलं आणि आता ती आपल्याबरोबर येईल.
खाना जाता नहीं बाबा, काल जाती.
आता आम्ही 100 नंबरवरती कॉल केला होता, तर आता jalgaon शहर पोलीस स्टेशनचे दोन्ही पोलीस आपल्याला या महिलेसाठी अगदी त्वरित इथे हजर झालेले आहेत. खूप कौतुकाची गोष्ट ही. सर, आम्ही एक फोन केला आणि तुम्ही हार्डली 5 मिनिटामध्ये इथे हजर झालात. आणि आता आपण 108ला सुद्धा कॉल केलेला आहे, त्यामुळे BVGची ॲम्ब्युलन्स सुद्धा आता येते. तर आपण ह्या महिलेला आता शिफ्ट करूयात. खूप मोठी जखम आहे ती. बैठ गई? अच्छे से बैठ, अभी भाग के मत आना वहां से. चल आपण आता आपण त्या महिलेला घेऊन इथे हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. हे सिव्हिल हॉस्पिटल आहे जळगावचं आणि आम्हाला फार छान सहकार्य पोलिसांनी केलं आहे आणि इथल्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, ॲम्ब्युलन्सचे जे डॉक्टर आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. एका अनोळखी ठिकाणी येऊनसुद्धा आम्हाला इथे अतिशय छान मदत मिळाली आहे. आम्ही पुण्यापासून खूप लांब आहोत, जळगावला आहोत आत्ता आणि आम्हाला वाटलं नव्हतं की खरंच आम्हाला इतकं मोठं सहकार्य यांच्यामार्फत होईल. अनोळखी महिलेची आपण मदत करू शकलो याबद्दल खूप समाधान वाटतंय. केला पेपर तयार सर. सर, तुम्हाला कसं वाटतंय आज एका महिलेची तुम्ही मदत केलीत आणि खूप छान आम्हाला सहकार्य केलं तुम्ही?
एक सरकारी शासकीय काम करताना एक समाधान वैयक्तिक जे लाभलं ते आज महत्त्वाचं आहे.
हो ना, खरंच आहे सर. आणि तिथली
शासकीय कामात आपण कोणातरी मदत करू शकतो याच्यासारखं चांगलं काम नाही वाटत मला.
खूप खूप धन्यवाद सर तुमचे दोघांचे. आणि हा पेपर आपण आता तयार केला आणि आता आपण महिलेला इथे ऍडमिट करतोय. ठीक आहे सर, thank you.
काय वाटलं तुम्हाला नंबर लिहून घेतला तिथे, त्या नंबर सांगायचा.
हो चालेल सर. आप इतनी बड़ी मदद कर रहे हो सर, आपको बहुत बहुत thanks sir, आपको बहुत सारे ब्लेसिंग्स मिलेंगे.
आप कहाँ से?
पुणे से हम लोग सर, हम लोग किनारा वृद्धाश्रम से, किनारा oldagehome, Kinara vruddha and matimanda seva trust, township से. नको सर, जळगावमधले सगळे रस्ते आमच्यासाठी अनोळखी होते, त्यामुळे आम्ही गाडी घेणं टाळलं आणि सरळ रिक्षा पकडली. आम्हाला फक्त रिक्षा नाही मिळाली तर आम्हाला रिक्षेसोबत अतिशय चांगलं एक व्यक्तिमत्व सुद्धा मिळालं.
माझं नाव जितेंद्र गाडेकर. मी इथे ॲटो चालवतो आणि मला जे आज आनंदाचं वाटतं बुवा, थोडं चांगलं काहीतरी मदत झाली माझ्याकडून. कोणी वृद्ध, कोणी गरीब किंवा कोणी अपंग ह्या व्यक्तीला कधी हॉस्पिटलमध्ये न्यायची गरज पडते, कोणी मदतीला धावायला पाहिजे, तसे कोणी नाही. पण मॅडम आणि सर हे बाहेरचे असूनसुद्धा इथं धावले, मदत केली. सहकार्य करणारे व्यक्तिमत्व लोक, मुलं मुली किंवा इतर लोक परिसरातले सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे.
मंडळी, आज आम्ही रेल्वे स्टेशनवरती गेलो त्यावेळेस आम्ही ठिकठिकाणी आजी आजोबा शोधत होतो. त्यावेळेस हे दादा आमच्या सोबत होते आणि अक्षरशः संपूर्ण रेल्वे स्टेशन त्यांनी आमच्यासोबत पालथं घातलं. आम्हाला तिथली परिस्थिती कळाली आणि अक्षरशः जशी आपली पुण्यामधली परिस्थिती आहे तशीच इकडच्या सुद्धा रेल्वे स्टेशनची परिस्थिती आहे. मंडळी, इकडे सुद्धा मदतीसाठी अनेक जण वाट बघतायत. यांचं शिक्षण आपण पाहिलं तर MA economics special हे आहेत.
म्हणजे आम्हाला खूप कौतुक वाटतंय तुमचं की तुम्ही गरजू लोकांची मदत करता आणि आमच्यासाठी सुद्धा त्यांनी एवढी छान रिक्षा चालवली आणि आम्हाला इथपर्यंत घरापर्यंत आणलं. आणि पुढची गोष्ट म्हणजे मंडळी, त्यांनी आमच्याकडून एकही रुपया घेतलेला नाही, एकही रुपया मागितलेला सुद्धा नाही आत्तापर्यंत. त्यांनी आमच्याकडनं अपेक्षा सुद्धा केली नाही आमचं कार्य बघून. खरंच दादा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद. या दादांसाठी तर नक्कीच सर्वांच्या टाळ्या वाजल्याच पाहिजेत कौतुकासाठी.